छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल हजारो रुग्णांसाठी आधारवड आहे. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील गोरगरीब रुग्णांचा सीपीआरमध्ये ओघ वाढत आहे. एकीकडे सीपीआरमध्ये अत्याधुनिक साधनं आणि तंत्रज्ञान आणलं जात आहे, पण दुसरीकडे रुग्णांच्या तुलनेत डॉक्टरांसह परिचारिकांची संख्या अपुरी आहे. सीपीआरचा सध्याचा व्याप पाहता इथं बाराशे ते पंधराशे नर्सेसची आवश्यकता आहे, पण प्रत्यक्षात केवळ चारशे पन्नास नर्सेसवर सीपीआरचा आरोग्य सेवेचा डोलारा उभा आहे. त्यामुळे राज्याच्या आरोग्य मंत्र्यांनी या प्रश्नी तातडीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. Kolhapur आतील सीपीआरमध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढतीये. पश्चिम महाराष्ट्रातील एक आधुनिक शासकीय रुग्णालय असलेल्या सीपीआरमध्ये अल्प दरात औषधोपचार आणि शस्त्रक्रिया होतात. सीपीआरच्या बाह्य रुग्ण विभागात दररोज सरासरी एक हजार रुग्ण येतात. त्यापैकी पंधरा ते वीस टक्के रुग्णांना त्यांच्या आजाराची परिस्थिती पाहून ॲडमिट करून घेतलं जातं. शिवाय अपघातात जखमी होऊन रुग्णालयात दाखल होणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. शिवाय गुन्ह्यातील जखमींना सीपीआरमध्येच आणलं जातं. त्यामुळं सीपीआरच्या क्षमतेपेक्षा बऱ्याचदा दुप्पट रुग्ण उपचारासाठी दाखल असतात. त्याचा ताण संपूर्ण आरोग्य यंत्रणेवर येतोय. डॉक्टरांपासून nurse, ward boy, brother, O T सहाय्यक अशा सर्वच कर्मचाऱ्यांवर रुग्णसेवेची जबाबदारी असते. पण रुग्णांची संख्या प्रचंड आणि तुलनेत आरोग्य कर्मचारी कमी अशी सीपीआरची अवस्था आहे. नर्सेस मॅन्युअलनुसार जनरल वॉर्डमध्ये तीन रुग्णांमागे एक नर्स आणि अतिदक्षता विभागात प्रत्येक रुग्णासाठी एक नर्स असणं आवश्यक आहे. त्यानुसार सीपीआरमध्ये हजार ते बाराशे नर्सेसची आवश्यकता आहे. प्रत्यक्षात चारशे पन्नास नर्सेस तीन शिफ्टमध्ये काम करून सीपीआरमधील आरोग्य सेवेचा डोलारा सांभाळत आहेत.
इथे इतके पेशंट येतात, आपल्याकडं जेवढा पाहिजे बेड संख्या त्याच्या दुपटीने ते पेशंट येतात. त्याला अहोरात्र परिचारिकाच त्याच्या बेड साईडला उभारून ट्रीट त्यांना क्युअर करत असतात, त्यांना रुग्णसेवा देत असतात. आत्ताच्या तुमचे आता एवढे वॉर्ड वाढलेले आहेत, विदाऊट सँक्शन जवळजवळ पंधरा ते वीस वॉर्ड आमच्याकडं तयार झालेले आहेत. त्या मानानं आमच्याकडं साडेचारशे नर्सेस आत्ता आहेत, त्या पण म्हणजे त्यांच्या पदानुसार आहेत. बेड साईड नर्सेस करणाऱ्या साडेतीनशे आहेत आणि त्यांच्या पण बदल्या होतात आणि बाराशे परिचारिका पाहिजे. किती डिफरन्स आहे सांगा तुम्ही मला. साडेतीनशे चारशे कुठं आणि बाराशे कुठं? बाराशे नर्सेस इथं आल्या तर आम्ही बेडसाईडला उभा राहून त्यांची रुग्णसेवा करू.
सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यातील सीपीआरमध्येच सध्या नर्सेस आणि ब्रदर्स यांची कमतरता जाणवतीये. त्याचा कळत न कळत परिणाम रुग्णसेवेवर होऊ शकतो. त्यामुळं नामदार आबिटकर यांनी तातडीनं या प्रश्नी लक्ष देणं गरजेचं आहे.